गावठी बनावटीचे पिस्तूल विक्री करण्यासाठी आलेल्या एका इसमाला तोफखाना पोलिसांनी अटक केली. विशाल पांडुरंग बोरुडे असे त्याचे नाव असून त्याच्याकडून एक गावठी बनावटीचे पिस्तूल, दोन जिवंत काडतुसे असा एकतीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. शहरातील तारकपूर बस स्थानकासमोर रोडवर एक इसम गावठी बनावटीचे पिस्तूल विक्री करण्यासाठी येणार असल्याची गोपनीय माहिती तोफखाना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांना मिळाली. या माहितीच्या आधारे तोफखाना पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने तारकपूर परिसरात सापळा लावून एकाला ताब्यात घेतले. त्याच्या अंगझडतीमध्ये गावठी बनावटीचे स्टीलचे पिस्तूल आणि दोन जिवंत काडतुसे मिळून आल्याने ते जप्त करण्यात आले असून त्याच्याविरुद्ध सतीश भवर यांच्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांच्या पथकातील पोलीस उपनिरीक्षक शैलेश पाटील, दिनेश मोरे, भानुदास खेडकर, दत्तात्रय जपे, सुनील शिरसाट, अहमद इनामदार, सुधीर खाडे, वसीम पठाण, संदीप धामणे, सूरज वाबळे, सुमित गवळी, सतीश त्रिभुवन, सतीश भवर, बाळासाहेब भापसे, शिरीष तरटे, दत्तात्रय कोतकर यांनी केली.